आवाज येतोय का एकदा चेक करा आणि मला सांगा. आवाज येतोय? क्लिअर आवाज येतोय एकदम? काय काय गोष्टी आपण बघितलेल्या एकदा रिवाईज करूया आणि मग लगेचच पुढे जाऊया. ठीक आहे. सो हे नको, आपण पुस्तकातूनच रिवाईज करू आणि मग पुढे जाऊ. आवाज आणि सगळं क्लिअर आहे का सांगा मला एकदा, मग आपण स्टार्ट करूया. सो आपण करंट अफेअर्सला सुरुवात केलेली आहे आणि करंट अफेअर्समध्ये आपल्याला स्क्रीन दिसते आणि करंट अफेअर्समध्ये आपल्याला जे डिसेंबरचं एंडिंग असेल किंवा जानेवारी आहे, फेब्रुवारी आहे आणि मार्च आहे. सो आपण नवीन जे चालू घडामोडी आहेत 2025ला आता ज्या काही सुरू आहेत तर त्याच्याबद्दलची माहिती बघायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. सो स्टार्ट करूया आपण. सगळ्यात आधी आपण बघितलेलं होतं, काय काय बघितलेलं होतं ह्याच्यामध्ये, तर वर्ल्ड, एकच मिनिट हां, सगळं क्लिअर आहे? ओके, एकच मिनिट हां, ओके, सगळं क्लिअर आहे ना? आज आपण बघूया की संपूया, म्हणजे जेवढं आपल्याला करंट अफेअर संपवता येईल तितकं आपण संपवूया आजच्या लेक्चरमध्ये. चला बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं आपण बघितलेलं पश्चिम विभागाची जी परिषद आहे तर ती पश्चिम विभागाची परिषद, तरी म्हटलं असं का मला होतंय आता, आता ओके. तर पश्चिम विभागाची परिषद जी आहे तर ती पश्चिम विभागाची परिषद कुठे झालेली होती तर मुंबईमध्ये झाली का? 7 वेळा मुंबईत झाली, आता आठव्यांदा आणि पहिल्यांदाच कुठे झालेली आहे तर पुण्यामध्ये झालेली आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 8 वेळा पश्चिम विभागीय परिषद झालेली आहे. आता ही जी विभागीय परिषदेची बैठक आहे तर ही विभागीय परिषद आपल्याला माहिती आहे की 1956चा राज्य पुनर्रचना कायदा आहे त्यानुसार आपण स्थापन केलेली आहे. आणि 6वी जी परिषद आहे ईशान्य परिषद कायदा तर तो 1972चा आहे. त्यानुसार आपण ईशान्य परिषद जी आहे तर ती स्थापन केलेली आहे. आणि आपल्या या पश्चिम विभागीय परिषदेमध्ये कुठले कुठली राज्य येतात, तर दोनच राज्य येतात का तीन राज्य येतात, सांगा मला किती राज्य येतात त्याच्यामध्ये? तीन राज्य येतात का? तीन राज्य येतात. कुठली कुठली सांगा? गुजरात, गोवा आणि महाराष्ट्र, दादरा नगर हवेली आणि दमण आणि दीव इतकेच याच्यामध्ये येत असतात. त्यानंतर याचे अध्यक्ष कोण असतात, तर गृहमंत्री जे आहेत याचे अध्यक्ष असतात आणि उपाध्यक्ष आळीपाळीने सगळे जे काही मुख्यमंत्री आहेत ते त्यांचे अध्यक्ष असतात, म्हणजे उपाध्यक्ष असतात. त्यानंतर ज्ञानेश कुमार जे आहेत तर ते 26वे निवडणूक आयुक्त झालेले आहेत. त्यानंतर आपण बघितलं की ही जी निवडणूक आयुक्तांची नेमणूक आहे तर त्याच्यामध्ये एक समिती आहे, आपण नवीन कायदा केलेला आहे 2023चा आणि त्याच्या आतमध्ये जी समिती आहे तर त्याच्या आधी त्या समितीला दोन चार नावं शिफारस करण्याच्या आधी एक शोध समिती असेल आणि त्या शोध समितीचे अध्यक्ष कोण असतील तर जे कायदा मंत्री आहेत हे कायदा मंत्री त्या शोध समितीचे अध्यक्ष असतील. ती लोक काही नावं त्या समितीला म्हणजे सुचवतील आणि त्या समितीमधून म्हणजे त्या जी काही नावं सुचवलेली आहेत त्याच्यामधून ती जी आपली निवड समिती आहे तर ती निवड समिती एका व्यक्तीची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काय करणार आहे, नेमणूक करणार आहे. त्यानंतर हे झालं. त्यानंतर मणिपूरमध्ये आपण बघितलं की सगळ्यात जास्त वेळ आतापर्यंत राष्ट्रपती राजवट लागलेली आहे. 356 असेल, 365 असेल, 352 असेल, 360 आहे. ही सगळी काय आहेत, आणीबाणी लावण्याची कलमं आहेत आणि त्याच्यातलं 356 आणि 365 काय आहे, राष्ट्रपती राजवट आहे. 352 राष्ट्रीय आणीबाणी आहे आणि 360 काय आहे, आर्थिक आणीबाणी आहे, जी की आतापर्यंत एकदाही लागलेली नाही. त्यानंतर उत्तराखंड आहे. उत्तराखंडमध्ये समान नागरी संहिता जो कायदा आहे तुम्हाला ती PDF open करून देते. त्यानंतर उत्तराखंड आहे. उत्तराखंडने समान नागरी संहिता जो कायदा आहे तर तो पारित केलेला आहे आणि त्यानुसार त्यांच्याकडे आता UCC जे आहे तर ते लागू करणारं दुसरं हे ठरलेलं आहे, राज्य ठरलेलं आहे. मात्र स्वातंत्र्यानंतरचं हे पहिलंच राज्य ठरलेलं आहे, कारण गोवा स्वातंत्र्याच्या आधीच त्यांनी काय केलेलं आहे, समान नागरी संहितेची अंमलबजावणी त्यांनी केलेली आहे. आणि आता गुजरातने रंजना प्रकाश देसाई जे आहेत तर त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली आहे की आपल्याला पण असा कायदा लागू करायला हवा का. ओके, माझ्या फोनमध्ये पण स्टार्ट करून ठेवते म्हणजे मला कळतं कसं दिसतंय ते. ओके, इथपर्यंत झालं. त्यानंतर आपण बघितलेलं होतं एक देश एक निवडणूक जी आहे तर त्या विधेयकाला मंजुरी देण्यात आलेली आहे. रामनाथ कोविंद आपले माजी राष्ट्रपती त्यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती आपण स्थापन केलेली होती आणि त्यानुसार एक देश एक निवडणूक जी आहे तर ती कदाचित पुढच्या 129वां घटना दुरुस्ती विधेयक जे आहे 2024चं त्यानुसार आता आपण काय करणार आहोत तर ती नवीन घटना दुरुस्ती आहे ती होईल आणि मग एक देश एक निवडणूक जे विधेयक आहे त्याला मंजुरी मिळालेली आहे. आता त्याची घटना दुरुस्ती होईल आणि त्याच्यामध्ये आपण कलमांमध्ये 83 नंबरचं कलम असेल, 172 नंबरचं कलम आहे, 327 नंबरचं कलम आहे, याच्यामध्ये आपण बदल केलेला आहे.
त्यानुसार आता काय करायचं आहे आपल्याला, तर संसदेच्या सभागृहांचा जो कालावधी आहे तर तो कालावधी आपण काय करू, मॅच करू सगळ्यांचा, कोणाचा आणि सगळ्यांच्या राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभा हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. ठीक आहे, सो त्यामुळे ते एक लक्षात ठेवायचं. 83 नंबरचं कलम, 172 आणि 327. त्यानंतर दिनेश वाघमारे आहेत राज्य निवडणूक आयुक्त, स्क्रीन दिसते पूर्ण. दिनेश वाघमारे आहेत राज्य निवडणूक आयुक्त आहेत. सातवे मदान जे होते तर ते सहावे होते. राज्यसेवा मुख्यला कुठेतरी हा प्रश्न येऊन गेलेला आहे की UPS Madan जे आहे तर ते सहावे होते का पाचवे होते, असं आयोगाने एक वाक्य दिलेलं होतं. तर तुम्हाला त्याची ट्रिक सांगितली होती मी, चोर राजनंद नारायण सह मदन, मदन सहावे म्हणजे UPS Madan आणि सातवे कोण आहेत हे दिनेश वाघमारे आहेत. त्यानंतर 26 एप्रिल 1994ला जो आपला राज्य निवडणूक आयोग आहे हा राज्य निवडणूक आयोग स्थापन झालेला आहे. कधी, तर 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती झाल्याच्या नंतर झालेला आहे. का का सांगा, कारण त्याच्यानुसारच आपण 243 काय के, हां 243 के याच्या अंतर्गत आपण हा राज्य निवडणूक आयोग जो आहे हा 26 एप्रिल 1994ला स्थापन केलेला आहे. भरपूर वेळा या तारखेवर प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर पुढचा आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. कितवे मुख्यमंत्री, 31वे झाले आहेत का, आणि 15वी विधानसभा आहे का आपली, ठीक आहे, तर ते पण एक लक्षात ठेवा की ते 31वे मुख्यमंत्री आहेत का आणि 15वी विधानसभा आहे का. 1992ला पहिली निवडणूक ते जिंकलेले होते नगरसेवक म्हणून, आणि त्यानंतर 14 ते 19 ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, मग उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि परत एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत. सो असं अदलाबदल करणारे ते पहिलेच व्यक्ती आहेत ज्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशी सगळी पदं अनुभवलेली आहेत. आणि ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते दुसरे सर्वात तरुण होते, 44व्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणारे, कारण सर्वात तरुण वयामध्ये म्हणजे 38व्या वर्षी शरद पवार जे आहेत तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. सगळं माहिती आहे तुम्हाला. त्यानंतर आहे पुढचं की 6 वेळा आतापर्यंत ते आमदार राहिलेले आहेत. नागपूरचा पश्चिम दक्षिण का दक्षिण पश्चिम का काय आहे रे, दक्षिण पश्चिम नागपूर हा त्यांचा मतदारसंघ आहे. पुस्तकं वगैरे सुद्धा त्यांनी लिहिलेली आहेत. पुढचं आहे न्यायमूर्ती आराधे आहेत, जे की मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. 48वे कोण होते, तर हे 48वे मुंबई हायकोर्टचे न्यायाधीश झालेले आहेत, मुख्य न्यायाधीश झालेले आहेत. याच्या आधी 47वे देवेंद्र कुमार उपाध्याय होते. सगळं आपण बघितलेलं आहे. पुढचं आहे दिल्ली विधानसभा, 8वी आहे दिल्ली विधानसभा, 2025ला त्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि BJPला सगळ्यात जास्त वोट मिळाले आणि रेखा गुप्ता ज्या आहेत त्या रेखा गुप्ता तिथल्या काय झालेल्या आहेत आता दिल्लीच्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत, BJPच्या आहेत. त्या संघटनेमध्ये त्यांनी खूप आधीपासून काम केलेलं आहे, संघटनेच्या कार्यकर्त्या वगैरे आहेत, ते सगळं माहिती आहे तुम्हाला. त्यानंतर एकूण 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये बीजेपीचं सरकार जे आहे तर ते पुन्हा आलेलं आहे आणि BJPला किती टक्के मतदान मिळालेलं आहे तर 45% इतकं मतदान मिळालेलं आहे आणि 43% मतदान जे आहे 43% मतदान कोणाला मिळालेलं आहे तर ते कोणाला मिळालेला आहे? आपला मिळालेला आहे. आणि आपला 22 जागा आणि BJPला 48 जागा मिळालेल्या आहेत. त्यानंतर रेखा गुप्ता चौथ्या महिला आहेत, सगळ्या महिला तुम्हाला माहिती आहेत. त्यानंतर नोटाचं मतदान जे आहे तर ते नोटाचं मतदान कमी झालेलं आहे. 2014ला 14 पासून नोटाचा जो पर्याय आहे तो आपण दिलेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि आता 2014मध्ये 1% जे मतदान होतं नोटाला सगळ्या मतदानापैकी ते आता कमी झालेलं आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. आणि आत्ताच्या याच्यामध्ये 2024मध्ये सर्वाधिक वापर कोणी केला तर बिहारमध्ये. ठीक आहे, बिहारला नको आहेत, नन ऑफ the above पाहिजे त्यांना, म्हणजे कुठल्याही त्यांना नेता नको वरचा, वरचा म्हणजे वरती जे असलेले उमेदवार जे आहेत त्याच्यापैकी. पुढचा आहे आसामने दिब्रुगड त्यांची दुसरी राजधानी केलेली आहे. त्रिपुराचा नवीन लोगो आलेला आहे. चंदीगडमध्ये नवीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी करणारं पहिलं केंद्रशासित प्रदेश ठरलेलं आहे ते. आणि राज्यामध्ये सगळ्या म्हणजे संपूर्ण देशामध्ये 1 जुलै 2024ला हे जे काही नवीन कायदे आलेले होते या नवीन कायद्याची अंमलबजावणी जी आहे तर ती झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर 8वा वेतन आयोग येणार आहे जानेवारी 2026 पासून. किमान वेतन जे आहे, किमान वेतन ठरवण्याचं काम वगैरे असतं यांचं असतं. हे फक्त शिफारशी करतात, लगेचच यांच्या शिफारशी ऐकल्या जातात का नाही, बंधनकारक सरकारवरती काही नसतं, सरकारवरती काहीही बंधनकारक नाही. एकच मिनिट. त्यानंतर 8वा वेतन आयोग झाला. त्यानंतर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आहे, त्यांची दावोसला परिषद भरलेली होती. देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गेलेले होते. त्यानंतर नीती आयोग आहे, 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 1 जानेवारी 2015 ते आत्ता 25 आलेले आहे, म्हणजे 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि पदसिद्ध सदस्य त्याच्यामध्ये किती असतात? 4 असतात, जे की केंद्रीय मंत्रिमंडळामधले असतात. आणि मग अर्धवेळ आणि पूर्णवेळ असे कोण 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 लोक असतात त्या सगळ्या लोकांची नावं तुमची पाठ पाहिजेत. सुमन बेरी त्याचे उपाध्यक्ष आहेत, पंतप्रधान त्यांची नियुक्ती करतात, प्रश्न येऊन गेलेला आहे. BVR Subramaniam आता त्याचे CEO आहेत. त्यानंतर GST बैठक झालेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे एक बिहारचे उपमुख्यमंत्री का, बिहारचे उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यगट स्थापन करण्यात आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ जे आहेत ते आणि जे काही सोडाजन्य हे आहेत, काय म्हणतात त्याला, शीतपेय जे आहेत, तर त्याच्यावरती 35% GST आपण आकारायला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे, कारण जेणेकरून ते पदार्थ थोडे महाग होतील आणि लोक तंबाखू खायचा थोडा कमी करतील, हा उद्देश आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 6वा वित्त आयोग आपण स्थापन करत आहोत. 243 I आणि Y आणि तिकडे 280, त्यानुसार आपण वित्त आयोग स्थापन करतो. विश्वनाथ गिरिराज जे आहेत ते 5वे वित्त आयोगाचे अध्यक्ष होते आणि 6वे आहेत आता कोण, सय्यद सादत अबल मसूद हे 6वे आहेत. त्यानंतर RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा आहेत. रेपो दरामध्ये कपात झालेली आहे.
त्यानंतर MPC काय करत असते? शिफारस करत असते. 45 ZB हे कलम आहे त्या MPCचं. MPC म्हणजे काय? मॉनिटरी पॉलिसी कम्युनिटी, जी की चलन दर किती असायला पाहिजे, म्हणजे चलनवाढीचा दर म्हणजे महागाईचा दर किती ते किती राहिला पाहिजे हे आपल्याला सांगायचं काम करत असते, जो की 4 ± 2, 4 ± 2 असा असायला पाहिजे असं आहे ते. त्यानंतर GDPचं आधारभूत वर्ष जे आहे ते आपण बदललेलं आहे, 2022-23 केलं आपण, कारण जितकी महागाई वाढलेली आहे त्याच्यावरून म्हणून तितका आपला GDP जो फुगलेला दिसतो तर ते बदललं आहे आपण आता. आणि विश्वनाथ गोल्डार समिती आहे, विश्वनाथ गोल्डार समिती यांच्या अध्यक्षतेखाली ती एक म्हणजे काय त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली होती, त्यांनी ते सांगितलेलं आहे एवढंच. पुढचं आहे हे GI tag माहिती आहे तुम्हाला, मित्र डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, सेबीने आणलेला आहे तुमची हरवलेली गुंतवणूक शोधण्यासाठी. त्यानंतर बीम कॉईन आहे, बिटकॉईन सारखंच आहे ते. प्रभाव नावाचं फॅक्टबुक आहे, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने आणलेलं आहे. त्यानंतर भारत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनणार आहे आता 2026मध्ये, जपानला पाठी टाकून. त्यानंतर टाटा स्टील काय करणार आहे? हायड्रोजन वाहून नेण्याचे पाईप जे आहे तर ते बनवणार आहे. ग्रीन GDPची संकल्पना आणलेली आहे छत्तीसगड यांनी. भारत रेमिटन्स प्राप्त करणारा पहिला देश ठरलेला आहे, नेहमीच असतं तुम्हाला माहिती आहे. प्रगती बैठक कशावरती आहे? तर प्रो गव्हर्नन्स याच्यावरतीची प्रगती नावाची बैठक आहे जी झालेली आहे. त्यानंतर सॉफ्टवेअर निर्यातीमध्ये बेंगळुरू अव्वल आहे. छतावरती सौर स्थापनेमध्ये गुजरात अव्वल ठरलेला आहे. FDI सगळ्यात जास्त भारतामध्ये सिंगापूरमधून येतो. सहावा व्यापार भागीदारी देशसुद्धा सिंगापूर आहे. सगळ्यात पहिला कोणता होता मी तुम्हाला विचारलं होतं त्यावेळेस. ओके, सो इथपर्यंत आपण सगळं हे बघितलेलं होतं. आता आपल्याला पुढचा जो भाग आहे तिथून सुरुवात करायची आहे. तर पुढचा भाग आहे अहवाल आणि निर्देशांक. तर सगळ्यात पहिला अहवाल किंवा निर्देशांक आहे भ्रष्टाचार धारणा निर्देशांक. त्याच्यामध्ये भारताला किती गुण आणि क्रमांक दोन्ही विचारले जात असतात. मुख्य परीक्षांना जास्त येतं बहुतेक करून, इतकं प्रिलियम्सला विचारलं जात नाही, पण जर आयोगाला वाटलं की बाबा विचारावं तर आयोग आपल्याला विचारू शकतं. माझी पेन्सिल पडली, ठीक आहे चला. भ्रष्टाचार धारणा निर्देशांक आहे 2024चा, जो की ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल बर्लिनची संस्था आहे. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल, ट्रान्सपरन्सीवरूनच कळतं तुम्हाला ते. सो एकच मिनटं, मला वाटतं अडकलाय का आपला हे कॅमेरा अडकला का?